बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा कधी मिळणार याची उभा महाराष्ट्र वाट पाहतोय. हा खटला सध्या न्यायप्रविष्ट आहे. यातल्या एका धक्कादायक घडामोडीनं राज्य हादरून गेलंय. याचं कारण संतोष देशमुखांची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपींनी दोषमुक्तीचा अर्ज केलाय. याआधी केवळ Walmik Karadनं आरोप मान्य नसल्याचं सांगत दोषमुक्तीचा अर्ज केला होता. आता मात्र इतर आरोपींनीही दोषमुक्तीचे अर्ज केलेत. याचा केसच्या सुनावणीवर काय परिणाम होणार? सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी न्यायालयात काय म्हणणं मांडलं आणि महत्त्वाचं म्हणजे आरोपींनी दोषमुक्तीचा अर्ज का केलाय, त्यावर आरोपींच्या वकिलांचं काय म्हणणं आहे, सगळं पाहूया या व्हिडिओतून. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आता 8 महिने उलटले. आधी अपहरण, मग निर्घृण हत्या, यामुळे राज्य हादरून गेलं. या प्रकरणात न्याय कधी मिळणार याकडे देशमुख कुटुंबियांसह राज्याचं लक्ष लागलंय. पण आरोपींना गुन्हे मान्य नसल्याचं आजच्या सुनावणीत पुन्हा समोर आलंय. या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी म्हणून अटकेत असलेल्या Walmik Karadच्या वकिलांनी जामीन अर्ज दाखल केल्याची माहिती दिली आहे. तर कराडच्या संपत्ती जप्तीचा अर्जही न्यायालयानं राखून ठेवलाय. या घटनांचा देशमुख हत्या प्रकरणाच्या मुख्य सुनावणीवर काही परिणाम होणार नाही असं वकील उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय. पण अशा अर्जांमुळे मूळ खटला लांबणीवर पडण्याची शक्यता अधिक व्यक्त होतीये. देशमुख हत्या प्रकरणात Walmik Karadला या संपूर्ण घटनेचा मास्टर माइंड म्हणून अटक करण्यात आली आहे. धनंजय मुंडे यांचा अत्यंत निकटवर्ती समजला जाणारा Walmik Karad यानं खंडणी प्रकरणात संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचा कट रचल्याचं तपासातून पुढे आलंय. त्याच्यावर मकोका देखील लावण्यात आलाय. त्यानंतर Walmik Karadचे वकील विकास खाडे यांच्याकडून कराडची आरोपातून मुक्तता केली जावी यासाठी न्यायालयात अर्ज सादर करण्यात आला होता. आम्हाला हे आरोप मान्य नसल्याचं कराडच्या वकिलांनी म्हटलंय, पण हा अर्ज न्यायालयानं नामंजूर केलाय. त्यावर आम्ही आता वरिष्ठ न्यायालयात दाद मागण्याचा विचार करत असल्याचं आरोपींचे वकील विकास खाडे यांनी सांगितलंय. ते नेमकं काय म्हणाले पाहूया.
आज आरोपी नंबर 1 Walmik Karad यांचं डिस्चार्ज ॲप्लिकेशनवरती सुनावणी झाली होती. आज ते आदेशाकरता प्रलंबित कोर्टात होतं. आज मेहरबान कोर्टात त्याच्यावरती आदेश पारित केलेला आहे, तो अर्ज नामंजूर केलेला आहे. आता त्याच्यावरती आम्ही वरिष्ठ न्यायालयात दाद मागण्याची विचार करतोय. त्यामुळं म्हणजे त्या ह्याच्यावरती आदेश आम्ही वरिष्ठ न्यायालयामध्ये चॅलेंज करतोय. नाही, आता ती आदेश अजून बाहेर आलेला नाही आहे. कोर्टाने फक्त ओरल सांगितलं की तो अर्ज नामंजूर केलेला आहे. ते पूर्ण वाचल्याशिवाय त्यामध्ये समजू नाही शकणार की कुठले मुद्दे गृहीत धरले, आम्ही मांडलेले मुद्दे गृहीत धरले, त्यावरती नाही धरले, हे संपूर्ण आपल्याला आदेशाची पूर्ण वाचल्यानंतरच समजेल. हां, आज आरोपी नंबर 1 Walmik Karad यांचा जामीन अर्ज दाखल केलेला आहे. हो, आरोपी नंबर 2 आणि 3 ते 7 यांनी डिस्चार्जसाठी अर्ज दाखल केलेला आहे. नाही, संपत्ती जप्तीबाबतचा युक्तिवाद दोन्ही पक्षाचा झालेला आहे. त्यांनी संपत्ती जप्तीकरता अर्ज दाखल केलेला होता आणि आम्ही जे काही खाती गोठवलेले आहेत त्याच्यावरती निर्बंध उठवण्याकरता अर्ज दाखल केला होता. दोन्हीवरती सुनावणी पूर्ण झालेली आहे, पण न्यायालय पुढील तारखेला आदेश होईल असं म्हटलं. हो, आता त्याच्या कागदपत्रांच्या सहीशिक्याच्या नकला मिळाल्यानंतर आम्ही त्याबाबत वरिष्ठ न्यायालयामध्ये जाऊ.
चार्ज फ्रेम संदर्भात युक्तिवाद झाला का? युक्तिवाद होता?
अजून चार्ज पे संदर्भात युक्तिवाद झालेला नाही आहे.
अर्ज दिला सरकार.
हां, ड्राफ्ट चार्ज पण कसं इतर आरोपींचा डिस्चार्ज अर्ज आल्यामुळे ड्राफ्ट चार्ज पण काही घेतलेलं रेकॉर्डवरती आलेला नाही आहे.
तर कराड पाठोपाठ इतर आरोपींनीही दोषमुक्तीसाठी अर्ज दाखल केले. यावर हा वेळेचा अपव्यय करणं हा आरोपींच्या वकिलांचा हेतू असल्याचं सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय. पाहूया त्यांनी नेमकं काय म्हटलं.
Walmik Karad याने ह्या खटल्यामधून, संतोष देशमुखच्या खुनामधून मला दोषमुक्त करावं अशाचा जो अर्ज दिलेला होता तो अर्ज आज न्यायालयाने फेटाळून लावलेला आहे. त्याचा अर्ज फेटाळल्यानंतर लगेच दुसरा आरोपी विष्णू चाटे आणि इतर सर्व आरोपींनी आम्हाला या खटल्यातून वगळावं, दोषमुक्त करावे अशा तऱ्हेचा अर्ज दिला. त्यावरती मी जोरदार हरकत घेतली. न्यायालयाला सांगितलं की ही आरोपींची एक मोडस ऑपरेंडी आहे. आरोपींना एकदा जामीन, एकदा दोषमुक्तीचा अर्ज रिजेक्ट केल्यानंतर परत दुसऱ्याने करायचा, तिसऱ्याने करायचा, अशा रीतीने वेळेचा अपव्यय करायचं, खटला लांबवत न्यायचा हा त्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून न्यायालयाला विनंती केली की सगळ्या आरोपींना एकाच वेळेला जर त्यांना दोषमुक्त करायचा अर्ज करायचा असेल तर त्यांनी तसा करावा. त्याप्रमाणे न्यायालयात आज विष्णू चाटेपासून इतर उर्वरित जे 7 आरोपी आहेत त्यांनी देखील आज दोषमुक्तीचा अर्ज केलेला आहे. त्याच न्यायालयात आज आम्ही त्या सगळ्या अर्जांना खुलासा दिलेला आहे. आणि तसंच Walmik Karadने स्वतःची जामिनावर मुक्तता करावी अशा तऱ्हेचा देखील अर्ज दिलेला आहे. त्याला देखील आज आम्ही आमचं म्हणणं आता देत आहोत, त्याला देखील आम्ही विरोध करत आहोत.
दरम्यान या प्रकरणात इतर आरोपींच्या वतीनं दोषमुक्ती अर्ज दाखल करण्यात आले. त्यावर 4 ऑगस्ट रोजी सुनावणी होणार आहे. त्यामुळे या प्रकरणातील दोषारोप निश्चिती मात्र लांबणीवर पडली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या आरोपींवर दोषारोप निश्चित झाल्यानंतर ते आरोप सिद्ध झाले तर शिक्षा मिळणार आहे. हे सगळं कधी होणार हे पाहावं लागेल. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.